ऐका नागोबा देवाची नागपंचमीची कहाणी. आटपाट नगर होते, तिथे एक ब्राह्मण राहत होता. त्या ब्राह्मणाला पाच सुना होत्या. श्रावण मासातील नागपंचमीचा दिवस जवळ आला होता. त्यामुळे चार सुना या कोणी आपल्या आजोळी, कोणी आपल्या पंजोळी, कोणी माहेरी तर कोणी माहेरच्या स्नेहींकडे अशा सणासाठी म्हणून गेल्या होत्या. पण ब्राह्मणाची जी सर्वात धाकटी सून होती तिला न्यायला तिच्या माहेरचे कोणीच आले नव्हते. त्यामुळे ती जरा खिन्न झाली, उदास झाली आणि ती तिच्या मनातच नागोबा देव आहे अशी समजूत काढू लागली आणि मनात म्हणाली, माझा सगळा संबंधी नागोबा देव आहे, तो माहेराहून मला न्यायला येईल. मग काय झाले, शेष भगवानास तिची करुणा आली, दया आली. त्याने एका ब्राह्मणाचा वेश घेतला आणि त्या मुलीला नेण्याकरिता तिच्या घरी आला. तेव्हा त्या मुलीचा सासरा विचारात पडला की माणूस आहे तरी कोण? हा इतके दिवस कुठे लपून बसला होता व आत्ताच कसे काय अचानक आला? त्याने त्याच्या सुनेला विचारले, कोण आहे हा माणूस? तेव्हा तिने सांगितले, हा माझा मामा आहे. मनातील प्रश्नाचे उत्तर मिळाल्यानंतर मग सासऱ्याने आपल्या सुनेला त्या ब्राह्मणासोबत पाठवायला होकार दिला. पुढे त्या वेशधारी मामारूपी ब्राह्मणाने तिला आपल्या वारुळाजवळ नेले, खरी हकीकत सांगितली आणि आपल्या फणीवर बसवून बिळात घेऊन गेला. नागोबाने आपल्या बायको व मुलांना सक्त ताकीद देऊन सांगितले, हिला कोणी चावू नका. पुढे काही दिवसांनी एके दिवशी नागाची नागिन बाळंतीण होऊ लागली. तेव्हा नागाने ब्राह्मणाच्या सुनेला हातामध्ये दिवा धरायला सांगितले. नागिनीने पिल्लांना जन्म दिला. तिची पिल्ले वळवळ करू लागली. ही ब्राह्मणाची सून त्या नागनागिनीच्या पिल्लांना पाहून घाबरून गेली. त्यामुळे तिच्या हातातला दिवा खाली पडला आणि नागिनीच्या नुकत्याच जन्मलेल्या पिल्लांची शेपूट भाजली. त्यामुळे नागिन चांगलीच संतापली आणि तिने घडलेली सगळी हकीकत तिच्या नवऱ्याला म्हणजे नागोबाला सांगितली. तेव्हा काही क्षण विचार करून तो म्हणाला, तिला लवकरच सासरी पोहोचवतो. पुढे एक दिवस नागाने मनुष्यदेह धारण करून ब्राह्मणाच्या सुनेला अपार द्रव्यांसह सासरी पोहोचवले. पुढे मग नागाची पिल्ले मोठी झाली तेव्हा ते त्यांच्या आईला विचारू लागले की आमची शेपूट कशाने तुटली का आई? तिने घडलेली सर्व हकीकत सांगितली.
त्या सर्व पिल्लांना ब्राह्मणाच्या सुनेचा फार राग आला. त्या गोष्टीचा सूड घ्यावा म्हणून ते सर्व त्या ब्राह्मणाच्या सुनेच्या घरी गेले. नेमका तो दिवस नागपंचमीचा होता. या ब्राह्मणाच्या सुनेने पुष्कळ वेळ आपल्या भावांची वाट पाहिली. ते येत नाहीत म्हणून पाटावर व भिंतीवर रंगाने नागांची चित्रे काढली, त्यांची पूजा केली. नागांच्या चित्राजवळ लाह्या, दूध वगैरे ठेवले, उकडीचा नैवेद्य ठेवला. हा सर्व प्रकार नागांची पिल्ले पाहत होती. सरतेशेवटी तिने देवाची प्रार्थना केली, जय नागोबा देवा, जिथे माझे भाऊ लांडोबा व पुंडोबा असतील तिथे ते खुशाल असोत, असे म्हणून नमस्कार केला. नागांच्या पिल्लांनी हा सर्व प्रकार प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिला. त्यांनी मनातील सर्व राग घालविला. ब्राह्मणाच्या सुनेविषयी आपोआप त्या पिल्लांच्या मनात दया आली. नागांची पिल्ले त्या दिवशी तिथेच राहिली. ब्राह्मणाच्या सुनेने जिथे पूजा केली होती तिथे नागांच्या पिल्लांनी एक नवरत्नाचा हार ठेवला आणि ते आपल्या मार्गाने निघून गेले. दुसऱ्या दिवशी तिने तो हार उचलून मोठ्या आनंदाने गळ्यात घातला. तर मंडळी, जसे ब्राह्मणाच्या सुनेला नागोबा देव प्रसन्न झाले तसे तुम्हा आम्हा हो ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.